एका तरुणीने बावीसाव्या मजल्यावरून थेट जमिनीवर उडी मारली अन शरीराचे झाले दोन तुकडे. ही घटना वाऱ्यासारखी Mumbai मध्ये पसरली आणि परिसर हादरून गेला. नेमकं या तरुणीसोबत काय घडलं? ही तरुणी कशामुळे उडी मारली? आत्महत्या आहे की हत्या? याचे अनेक धागेदोरे पोलीस तपासून पाहत आहेत. ऐन उन्हाळ्याच्या मे महिन्यात पावसानं चांगलाच थैमान घातलेला. यामुळे वैतागून गेलेल्या मुंबईकरांचं भलतंच नुकसान झालेला दिसतो. संपूर्ण देशभरात या पावसानं चांगलाच धुमाकूळ घातलाय. अनेक वाहन, व्यक्ती वाहून जाताना आपल्याला दिसतंय. यातच आता Mumbai मधून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. Mumbai च्या विक्रोळी कन्नमवार नगर येथे बावीसाव्या मजली टॉवरवरून उडी मारून एका तरुणीनं आपलं जीवन संपवल्याची घटना घडली आहे. रिमझिम पाऊस आणि भर दुपारी घडलेल्या या घटनेमुळं Mumbai परिसर हादरून गेलाय. हर्षला तांदुलकर असं मृत तरुणीचं नाव आहे. घटनास्थळी विक्रोळी पोलीस दाखल झाले असून या घटनेचा अधिक तपास करत आहेत. मृत्यू मुलीला पाहताच आई वडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. पावसाचा आनंद घेते म्हणून बाहेर गेलेली आई वडिलांनी होकार दिला आणि निरागस मुलीचा जीव गेला.